महिला सुरक्षा संदर्भात खासदार निलेश लंके यांनी माळीवाडा व पुणे बसस्थानक परिसराची केली पाहणी. प्रत्येक एसटी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावे, खासदार निलेश लंके. पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर एका युवतीवर एका नराधमाने बलात्कार केला. ही दुर्दैवी घटना maharashtraला लाजवणारी असून काळीमा फासणारी घटना आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराच्या maharashtraत महिला सुरक्षित नाही. एस टी महामंडळाचा प्रवास सुरक्षित असून शेतकरी बांधव, गोरगरीब वर्ग लालपरीतून प्रवास करत असतो. मात्र स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत असून फॅन बसवण्यासाठी बाकडे नाही. कर्मचारी देखील सुरक्षित नाहीयेत. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली असून याकडे सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही. माजी आरोग्यमंत्र्यांचा मुलगा हरवला होता, त्याला एका तासात शोधून देण्याची तत्परता सरकारने दाखवली. मात्र सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकडे अक्षरशः दुर्लक्ष असते. मी राज्य परिवहन मंडळाकडे मागणी करणार आहे की प्रत्येक एस टीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे व त्याचे कंट्रोल डेपोमध्ये ठेवावे. एस टीने प्रवास करणे देखील सुरक्षित राहिले नाही. माता भगिनी व कॉलेजच्या मुलींची छेडछाड होण्याचे प्रकार देखील वाढले असल्याचा गंभीर आरोप खासदार निलेश लंके यांनी केला. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा बसस्थानक व पुणा बसस्थानक मधील सुरक्षिततेची पाहणी खासदार निलेश लंके यांनी केली. यावेळी त्यांनी वाहक चालक व प्रवाशांशी संवाद साधला. जिल्हा परिषद मधील एका विभागातील अधिकाऱ्याने एका महिलेला रात्री अकरा वाजेपर्यंत जिल्हा परिषद मध्ये बसून ठेवण्याचा प्रताप केला. ही निषेधार्ह गोष्ट आहे. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी मी केली आहे. अधिकारी व सत्ताधारी यांच्यामध्ये असलेले संबंधांमुळे असले प्रकार घडत आहेत, असे मत खासदार निलेश लंके यांनी यावेळी व्यक्त केले. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
एक अ, दोन दिवसापूर्वी अ, पुण्यामध्ये जी भयानक घटना घडली, कारण आमच्या अ, महिला असुरक्षित आहे. जर आपण अ, जो एस टी मंडळाचा महामंडळाचा जो प्रवास सगळ्यात सुरक्षित प्रवास म्हणून आपण समजतो, त्या एस टीमध्ये ही घटना घडली, राज्यातली पहिलीच घटना असेल, इतकी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळं मी लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्या जिल्ह्यातील काही डेपोमध्ये जाऊन महिलांच्या बाबत सुरक्षिततेच्या बाबत काय दखल घेतली गेली पाहिजे ना आणि काय घेतात याची पाहणी करण्यासाठी आलो. पण या ठिकाणी आल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी माझ्या समोर नजरेसमोर आल्या. एस टी डेपोमध्ये सगळ्यात महत्त्वाचा स्वच्छताचा तर महाभयंकर प्रॉब्लेम पाहायला मिळतो आपल्याला. आत्ता मी ज्या एस टी डेपोमध्ये पुन्हा एस टी डेपोमध्ये त्यामध्ये फॅनसुद्धा नाही, फॅन नाही, सी सी टी व्ही कॅमेरे काही प्रमाणात सी सी टी व्ही कॅमेरे पाहायला मिळाले. पण सगळ्यात महिलांच्या बाबतीत सगळ्यात भयंकर प्रश्न म्हणजे तो म्हणजे टॉयलेट बाथरूमचा. म्हणजे इतकी अस अस्वच्छता, म्हणजे लाईटसुद्धा नाही. सगळ्यात एवढं वाईट चित्र पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे आमच्या एस टीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुखसुविधा नाही. आमच्या एका कंडक्टर आमची भगिनीने सांगितलं की संध्याकाळी सहा नंतर आम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा जाता येत नाही. तर पॅसेंजरनी सुद्धा सांगितलं. आता मी एका महिला पॅसेंजरशी बोललो, तिने सांगितलं की प्रत्येक डेपोमध्ये तोच प्र प्रश्न आहे की आम्हाला टॉयलेट बाथरूम नसतं. म्हणजे यामध्ये सुधारणा केल्या पाहिजे. बाकडे, विशेष करून बाकडे बसायला नसतात. इथं पाहिलं असं एक हिंगोलीचं एक कुटुंब होतं, एका कोपऱ्याला बसलं होतं. जर तिथं जर चांगले बाकडे असते तर ते बाकड्यावर बसले असते. असे बरेच प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळाले.
तर काय म्हणजे सर सर बोला ना. सरकार उदासीन दिसतं की काय म्हणजे काय?
सरकार उदासीन. मी आता ज्या एस टीमध्ये चढलो होतो त्या एस टीतल्या काही पॅसेंजरनी सांगितलं मला की येताना बऱ्याच ठिकाणी लाईट बंद चालू होत होती. मी ड्रायव्हरला विचारलं लाईटचं काय, ते नाही आता चालू केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती, गिअर टाकायचं दांडकं सुद्धा व्यवस्थित नव्हतं बा. म्हणजे एस टी महामंडळाची परिस्थिती सुधारली पाहिजे. सगळ्यात सगळ्या गोष्टी तुम्ही जर फायदा तोट्यासाठी करणार असेल तर तुम्ही गरिबांसाठी काय करणार आहे? अरे चांगली सक्षम परिस्थिती असणारे माणसं फोर व्हीलर गाडीमध्ये फिरतात. एस टीमध्ये प्रवास करणारा हा माझा गोरगरीब आहे, माझा शेतकरी कष्टकरी बांधवच माझा त्या एस टी मध्ये प्रवास करतो. आणि एस टीमध्ये नोकरी करणारा सुद्धा माझा सर्वसामान्य कुटुंबातला कर्मचारी एस टीमध्ये नोकरी करतो. त्यांना चांगल्या पद्धतीचा पगार मिळाला पाहिजे, ही सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आहे. आणि एस टी बस चांगली पाहिजे आणि एस टी डेपो सगळे चांगले सुरक्षित पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं.
संबंधित मंत्र्यांना काही तुम्ही पत्रव्यवहार वगैरे?
संबंधित मंत्र्याला मी आजच संध्याकाळी या सगळ्या परिस्थितीची माहिती मेलद्वारे कळवणार आहे.
राज्यातील एकंदरीत सगळे प्रकार पाहताय, गुंडगिरी पाहताय, राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली असं तुम्हाला वाटत नाही का?
शंभर टक्के कायदा व्यवस्था तर बिघडलेलीच बिघडलेलीच आहे ना. कोणाचं लक्ष नाही, कोणा कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही. तुम्ही पाहिलं असेल ज्या आमच्या स्वारगेट डेपोमध्ये आमच्या एका भगिनीवर जो अत्याचार होतो त्याचा आरोपींचा अजून तपास लागत नाही. मी मगाशी सुद्धा बाईटमध्ये सांगितलं, एका माजी आरोग्य मंत्र्याचं पोरग फिरायला म्हणून कुठं थायलंडला चाललं होतं, एक तासाभरात ते विमान परत माग आण आणता येतो तुम्हाला. आणि माझ्या एखाद्या भगिनीवर अत्याचार होतो, अन्याय होतो, तो आरोपी अजून सापडत नाही. ही कुठंतरी उदासीनता आहे ना. म्हणजे याचा अर्थ असा आहे की श्रीमंतासाठी सगळं काही, गरिबांसाठी कुणीच नाही, हेच प्रश्न आहे ना.
एस टी बसेसची अवस्था सुद्धा फार बेकार आहे, बऱ्याच ठिकाणी बंद पडतात.
एस टी बसेसची अवस्था इतकी दुर्दैवी अवस्था आहे. आमचा एस टी कर्मचारी रिटायर झाल्यानंतर बिचारा जास्त काळ जगत सुद्धा नाही. त्या ड्रायव्हराची तीच परिस्थिती, कंडक्टरची तीच परिस्थिती आणि इथं स्टाफमध्ये काम करणाऱ्याची तीच परिस्थिती. खुर्च्या नाही हो व्यवस्थित, फॅन सुद्धा नाही, अशी परिस्थिती सगळ्यात भयंकर. म्हणजे एस टीत प्रवास करणाऱ्यांची हाल एस टी वाहक चालक यांची पण हाल सगळी सगळीच परिस्थिती ही परिस्थिती सुधारली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं
महिला सुरक्षित नाही हा विषय सातत्याने येतो.
महिला सुरक्षित नाही यासाठी माझं तर एक म्हणणं आहे, एक सूचना आहे, आता एस टी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं एस टी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे आणि त्याचं कंट्रोल प्रत्येक एस टी डेपोत ठेवलं पाहिजे, तरच माझी भगिनी सुरक्षित राहील. कॉलेजच्या अनेक मुलींच्या तक्रारी असतात की आम्ही एस टीत प्रवास करीत असताना आमची छेडछाड होती, आणि जर तुम्ही प्रत्येक एस टी मध्ये जर सीसीटीव्ही कॅमेरे बसवली तर तो प्रकाराला आळा बसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं
पण तुम्ही एकीकडे असं म्हणताय की हे सगळं केलं पाहिजे, पण दुसरीकडे याच नगर जिल्ह्यामध्ये एक प्रकार घडला. सव्वीस जानेवारीच्या दिवशी एका महिलेला जिल्हा परिषदेमध्ये रात्री साडे अकरा पर्यंत बसून ठेवण्यात आलं. त्याच्यावर आज कारवाई होत नाही, त्याची कधी चौकशी होत नाही. प्रकरण दाबण्याचा हा प्रकार नाही का? मग हे कशा प्रकार असे असे होणार?
बरेच प्रकार बरेच प्रकार दाबण्यात त्यांना सगळा राजकीय वरद असतंय, सत्तेतल्या मंडळींचा वरद असतंय. ज्या ज्या भगिनीला बसून ठेवलं तिला चुकीच्या पद्धतीने रात्री अकरा वाजेपर्यंत बसून ठेवलं जातं, हा गंभीर प्रकार आहे. पण ज्या अधिकाऱ्याने बसून ठेवलं त्याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे.
होत नाही ना विषय, तो विषय तर
पण शेवट सत्ता ज्यांच्याकडे सत्ता आहे ते त्यांना त्यांचा आशीर्वाद आहे त्यांना. त्यामुळे माझं त्यांना म्हणणं आहे राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करा, पण जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं आपण सगळ्यांनी समोर आलं पाहिजे.
Sir, I I want to I want to say only one thing, sir. My question, sir, please.
केलं नाही
It may out out that, sir, की म्हणजे जे हे प्रॉब्लेम
मराठीत बोला, marathi.
तुम्हाला माहिती आहे, त्याला सांगितलंय मी साडेसातला बस.
असतात का, कितीला माहिती आहे बस?
हो,
माझ म्हणजे वैयक्तिक बरं का तुम्हाला.
थांबा थांबा.
नागपूरला संध्याकाळी साडेसात वाजता बस आहे.
हा, सांगितलं.
हा, बस बस बस.
नागपूरच्या बसचा सुद्धा टाइम टेबल मी विचारला. मी आल्यानंतर तुमची तकतक
सर.
ती गेला झालं, ते बोलतो.
पाहिली, तुमची अडचण पाहिल्यानंतर मी डेपोचा चार्ट पाहिला आणि साडेसातला बरोबर शार्प नागपूरला जाण्यासाठी तुम्हाला एस टी भेटेल.